आधी विधानसभेत पृथ्वीराज चव्हाण पराभूत झाले. त्यानंतर कराड दक्षिणमधून काँग्रेसच्या सहा नेत्यांनी चव्हाणांची साथ सोडली. त्यामुळे काँग्रेसला भगदाड पडलं. आता स्थानिक निवडणुका आल्या आणि उरल्या सुरल्या चव्हाण यांच्या अगदी जवळ असलेल्या एकमेव नेत्यानेही त्यांची साथ सोडली. मलकापूरचे माजी उपनगराध्यक्ष Manohar Shinde यांनी भाजपची वाट धरली. सातव्या नेत्यानेही हात सोडल्याने कराड दक्षिणमध्ये काँग्रेस मोकळी झाली आहे. पण काँग्रेसला लोक का सोडून जातात? चव्हाण यांचा दबदबा असलेल्या कराडमध्ये नेमकं काय घडतंय हे सांगतो, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माजी मुख्यमंत्री काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे मलकापूरचे माजी उपनगराध्यक्ष Manohar Shinde हे लवकरच हाती कमळ घेणार असल्याचं आता निश्चित झालंय. त्यांनी नुकतीच मंत्रालयात कराड दक्षिणचे आमदार अतुल भोसले यांच्या उपस्थितीत भाजपचे मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची भेट घेतली. त्यामुळे आता त्यांचा भाजप प्रवेश जवळजवळ निश्चित मानला जातोय. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून शिंदे कुठल्या पक्षात जाणार होते ही जी चर्चा सुरू होती तिला आता पूर्णविराम मिळालाय. भाजप नेत्यांच्या उपस्थितीत लवकरच शिंदे यांचा भाजप प्रवेश होईल अशी शक्यता आहे. यामुळे राज्यातील काँग्रेसकडे असणारी एकमेव नगरपरिषद ही मलकापूर होती, तीही आता निसटणार असल्याची चर्चा आहे आणि यामुळे काँग्रेसला कराड दक्षिणमध्ये मोठा फटका बसलाय. याआधीही आमदार भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचे समर्थक असलेले मलकापूरचे माजी नगरसेवक राजेंद्र यादव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करून घेतला. त्यानंतरही माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरराव खबाले पाटील, नरेंद्र नांगरे पाटील, माजी नगरसेवक राजेंद्र माने, माजी नगरसेवक इंद्रजित गुजर, पालिकेतील माजी विरोधी पक्षनेत्या स्मिता हुलवान, संजय कांबळे असे स्थानिक पातळीवरील महत्त्वाचे नेते आणि हजारो कार्यकर्त्यांना टप्प्याटप्प्याने त्यांनी भाजपमध्ये घेतलं. त्यामुळे चव्हाण यांचे निकटवर्तीय माजी उपनगराध्यक्ष Manohar Shinde हेही भाजपच्या वाटेवर जातील अशी चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होती. पण कट्टर राजकीय विरोधक असल्याने नेमकी खात्री होत नव्हती आणि प्रवेशाला मुहूर्तही मिळत नव्हता. पण आता त्यांचा भाजप प्रवेश हा निश्चित झालाय. सातारा जिल्ह्यातील कराड दक्षिण हा अनेक वर्षांपासून काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. ज्येष्ठ नेते यशवंतराव मोहिते, माजी सहकार मंत्री विलासराव पाटील उंडाळकर आणि त्यानंतर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आतापर्यंत कराड दक्षिण मतदारसंघाचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलंय. कराड तालुक्यात मलकापूर नगर परिषद दोन हजार नऊ साली अस्तित्वात आली. तेव्हापासून तिथे काँग्रेसची एक हाती सत्ता होती. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी या नगर परिषदेसाठी मोठ्या प्रमाणावर निधीही दिला होता. त्यांच्या नेतृत्वाखाली माजी उपनगराध्यक्ष Manohar Shinde यांनी या नगर परिषदेत काँग्रेसचं नेतृत्व केलं होतं. पण यंदाच्या विधानसभेत काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचं काम भाजपचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी केलं. कराड दक्षिणमधून पहिल्यांदाच ते आमदार म्हणून निवडून आले. तेव्हापासून ते आतापर्यंत त्यांनी पक्षात अनेकांचं इन्कमिंग घडवून आणलं. काँग्रेसच्या कित्येक मोहऱ्यांना त्यांनी गळाला लावलं आणि भाजपमध्ये प्रवेश मिळवून दिला.
आणि आपल्या पक्षाची ताकद वाढवली. काही दिवसांपूर्वी Manohar Shinde यांनी काँग्रेसच्या कराड दक्षिणच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांनी आपली कुठलीही भूमिका मांडली नव्हती, पण ते कुठल्या पक्षात प्रवेश करणार याची चर्चा जोरदार रंगली होती. पण आता त्यांनी आमदार भोसले यांच्यासोबतच खासदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची भेट घेतल्याने त्यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. पण त्यांच्या प्रवेशाने कराडमध्ये काँग्रेसला आणि मावियाला धक्का बसणार हे नक्की आहे. त्यामुळे आता चव्हाण नेमकी काय भूमिका घेतात, सत्ता आणण्यासाठी काय डाव टाकतात हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, चव्हाण यांना कमबॅक करण्यासाठी काय करावं लागणार आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.